Somnath Suryawanshi मृत्यू प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर येते. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये झालेला आहे, हा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहे असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलंय. संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर सुद्धा मागण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालात राज्य मानवाधिकार आयोगासमोर हा अहवाल दाखल करण्यात आलाय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये मारहाणीमध्ये हा मृत्यू झाला असल्याचं सध्या सांगितलं जात आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी एक धक्कादायक माहिती समोर येते. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू मारहाणीमध्ये झालेला आहे, हा ठपका न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या मृत्यूला पोलीस जबाबदार आहे असं सुद्धा या अहवालामध्ये म्हटलंय. संबंधित सर्व पोलिसांना नोटिसा बजावून त्यांच्याकडून उत्तर सुद्धा मागण्यात आलं असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं, न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालात राज्य मानवाधिकार आयोगासमोर हा अहवाल दाखल करण्यात आलाय. सोमनाथ यांचा पंधरा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये मारहाणीमध्ये हा मृत्यू झाला असल्याचं सध्या सांगितलं जात आहे.